नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला सांगणार आहे 11 शनिवारचं व्रत कसं करायचं. आपल्याला माहिती आहे की शनिवार हा मारुतीराया आणि शनिदेवांना समर्पित केला गेलेला आहे. तर आजचं व्रत हे मारुतीचं कसं करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. हे व्रत कशासाठी करायचं तर ज्यांना साडेसाती चालू आहे, ज्यांना ढय्या आपण जसं म्हणतो शनीची ढय्या ती चालू असेल किंवा दशा महादशा तुमच्या पत्रिकेमध्ये चालू असतील तर त्यासाठी हे व्रत अतिशय उत्तम मानलं गेलेलं आहे. ह्यानी काय होणार आहे तर तुमची जी साडेसाती आहे तर त्याच्यात जी संकटं आहेत किंवा त्याची जी तीव्रता आहे ते कमी करण्यासाठी हे व्रत केलं जातं. हे व्रत चालू करताना काय करायचं तर कुठल्याही शनिवारपासून तुम्ही हे चालू करू शकता. व्रत चालू करताना आपल्या देवघरासमोर नेहमीप्रमाणे बसून संकल्प सोडा की तुम्ही हे व्रत कशासाठी करताय आणि 11 शनिवार का करणार आहात हेही तुम्ही त्या संकल्पामध्ये सांगा. हे झालं सकाळचं. संध्याकाळी दिवे लागल्यानंतर काय करायचं तर आपल्या देवघरापाशी बसून तुम्ही हनुमान चालीसा म्हणा, मारुती स्तोत्र म्हणा, त्याचबरोबर जमलं तर वडवानल स्तोत्र ज्याचा व्हिडिओ मी आधीही टाकलेला आहे तेही तुम्ही म्हणू शकता. तर हे असं 11 शनिवार तुम्हाला करायचं आहे. संध्याकाळी तुमच्या जवळ जर मारुतीचं एखादं देऊळ असेल तर तिथे जा. ज्या देवळात तुम्ही पहिल्यांदा जाणार आहात तर त्याच देवळात तुम्हाला 11 शनिवार जायचं आहे. देवळात गेल्यानंतर मारुतीला सांगायचं आहे की मी 11 शनिवार ह्या ह्या कारणासाठी करत आहे, तर तुम्ही हे शनिवार माझ्याकडून करून घ्या. हे मारुतीला सांगून 11 प्रदक्षिणा मारायचा आहे, नारळ फोडायचा आहे, अर्धा नारळ तुम्हाला तिथंच ठेवायचा आहे आणि अर्धा नारळ तुम्ही घरी घेऊन यायचा आहे. असं तुम्हाला 11 शनिवार करायचं आहे. हे झाल्यानंतर 11व्या शनिवारी उद्यापनाच्या दिवशी काय करायचं आहे, मारुतीला सांगायचं आहे की माझे 11 शनिवार पूर्ण झालेले आहेत. 11 शनिवार तुम्हाला हे पूर्ण करायचं आहे आणि 12व्या शनिवारी उद्यापन करायचं आहे. तेव्हा काय करायचं आहे, एखादा लहान मुलगा असेल छोटासा, म्हणजे अगदी एक 10 वर्षापासून पुढचा एखादा मुलगा असेल छोटा, तर त्याला तुम्ही घरी बोलवायचं आहे, जेवण करायचं आहे. नैवेद्याला तुम्ही त्याच्यामध्ये बुंदी ठेवा, म्हणजे गोड बुंदी किंवा जिलबी हे तुम्ही त्याच्यात ठेवायचं आहे. तर अशा तऱ्हेने 11 शनिवार हे मारुतीचे तुम्हाला करायचं आहे. हे व्रत अतिशय सोपं आहे, हे व्रत कुणीही करू शकतं. चला तर मग बघा करून तुम्हाला काय त्याचा फरक जाणवतोय. परत भेटू एका नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद. स्वामी ओम. आपल्या चॅनलवर जर कुणी नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत धन्यवाद. स्वामी ओम.